मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल तरुण तरुणीसह वयाच्या साठ वर्षापर्यंतच्या लोकांना पंधरा हजार रुपये देण्याचं घोषित करून एक नवीन योजना आता तयार केलेली आहे आणि ती काल पंधरा ऑगस्ट पासून लॉन्च सुद्धा झाली आहे. आणि या योजनेअंतर्गत जे खाजगी नोकरी करतात त्यांना सरकारकडून पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. आता त्यामुळे या योजनेची चर्चा आता सगळीकडेच होत आहे. हो, पंधरा हजार ही रक्कम मिळत असल्याने नक्की योजना काय, कुणा कुणाला याचा लाभ मिळणार आहे, पंधरा हजार कसे मिळणार आहेत आणि ते का दिले जाणार आहेत, कुठल्या नियम आणि अटीमध्ये बसून ते दिले जाणार आहेत, कोण कोण यासाठी पात्र असेल, कागदपत्र काय लागतील आणि या योजनेचा एकूण वयोगट किती आहे, हे सर्व आज आपण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडासा वेळ काढून व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. पंधरा हजार कोणाला, कधी, का, कसे, पात्रता सगळं डिटेल ह्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, काल पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून असं सांगितलं की आज मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. पंधरा ऑगस्टच्या दिवशी माझ्या देशातील तरुणांसाठी एक लाख कोटी रुपयांची पंतप्रधान विकसित भारत योजना आम्ही सुरू करत आहोत आणि त्यामुळे साडेतीन कोटी तरुणांना रोजगार मिळणार आहे. पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्याच्या प्रांगणातून या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात केली आहे. आता ही योजना काय आहे, तर साडेतीन कोटी लोकांना कोणत्या योजनेचा हा लाभ मिळणार आहे आणि पंधरा हजार रुपये मिळवण्याची प्रक्रिया ही कशी असणार आहे, अशा सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आज आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच विषयाला सुरुवात करते. तर आता पहिला प्रश्न मित्रांनो असा आहे, पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना ही नक्की काय आहे? तर मित्रांनो, ही भारत सरकारची रोजगार योजना एक प्रोत्साहन परियोजना आहे जी तरुणांसाठी आणि कंपन्यांसाठी असणार आहे. आता याचा एकूण अंतर्गत तरुणांना रोजगार मिळण्यासाठी आणि कंपन्यांना नोकरी देण्यासाठी सरकारकडून हे प्रोत्साहन म्हणून दिलं जाणार आहे. आता या योजनेची उद्दिष्ट साडेतीन कोटीहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्याचा आहे. मोदी सरकारने तेवीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये सादर केलेल्या अर्थसंकल्पनात या योजनेची घोषणा केली होती. आता ही योजना प्रथम रोजगार संलग्न प्रोत्साहन योजना या नावाने राबवण्यात येणार होती आणि मग नंतर तिचं नाव बदलून पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना असं ठेवण्यात आलं आहे.
तर आता ही योजना विशेषतः तरुण, लघु, मध्यम उद्योग, उत्पादन सेवा आणि तंत्रज्ञान क्षेत्रासाठी आहे. आता विविध क्षेत्रामध्ये नोकऱ्या वाढवण्यावर लक्ष केंद्रित करायला सरकारने ही योजना आणलेली आहे आणि ही योजना पंधरा ऑगस्ट रोजी मोदींच्या घोषणेपासून सुरू झालेली आहे. आता प्रश्न क्रमांक दुसरा आहे, या योजनेत लाभ कोणाला मिळणार आहे? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ नोकरी सुरू करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांना कामावर ठेवणाऱ्या कंपन्यांनाही मिळणार आहे. आता यात लाभार्थ्यांचे दोन भाग आहेत बरं का. पहिला म्हणजे काम करणारे कर्मचारी, अठरा ते साठ वर्षापर्यंतच्या वयोगटातील पहिल्यांदाच कामावर असलेले हे कर्मचारी असतील, ज्यांचं मासिक वेतन हे लक्षात घ्या एक लाख रुपयांपेक्षा कमी आहे. यात जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेमध्ये म्हणजेच ई पी एफ ओ नोंदणीकृत आहेत आणि त्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहेत आणि ते कामाशी जोडलेले असणं आवश्यक आहे. आता दुसरं कोण आहे तर रोजगार देणाऱ्या कंपन्या. आता या एकूण योजनेसाठी पन्नास पेक्षा कमी कर्मचारी असलेल्या लहान कंपन्यांना किमान दोन अतिरिक्त कर्मचारी भरती भरती करावे लागणार आहेत. तर पन्नास किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या मोठ्या कंपन्यांना किमान पाच अतिरिक्त कर्मचारी भरती करावे लागतील. तर मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान अतिरिक्त कर्मचाऱ्यांची भरती करावी आणि हे कर्मचारी ई पी एफ ओ कडे हस्तांतरित केले जातील. याकरिता नोंदणी आणि ई पी एफ शेअर हे अनिवार्य असतील. आता या कंपन्यांना कर्मचाऱ्यांची माहिती ई पी एफ ओ पोर्टलवर इलेक्ट्रॉनिक चलन कम रिटर्न फॉर्मद्वारेही सादर करावी लागणार आहे. हे सगळे डिटेलिंग लक्षात घेऊन आता या योजनेत पहिल्यांदाच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा काय फायदा होणार आहे? तर लक्षात ठेव पण लक्षात ठेवा की हे जे पंधरा हजार रुपये आहेत हे मासिक किंवा वार्षिक नाहीयेत, तर प्रोत्साहन रक्कम म्हणून तुम्हाला असणार आहे, म्हणजे हे एकदाच मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे. पण आता त्याच्या पुढचा प्रश्न असा आहे की या योजनेतून नोकरी देणाऱ्या कर्मचाऱ्यांना, कंपन्यांना याचा काय फायदा होईल? त्या अतिरिक्त रोजगार देणाऱ्या कंपन्यांना यातून प्रोत्साहन मिळणार आहे बरं का. पण जर एखाद्या कंपनीने त्या कर्मचाऱ्याला दहा हजार रुपये मासिक पगारावर कर्मचारी जर त्यांनी नियुक्त केला असेल तर त्या कंपनीला, त्या कंपनीच्या कर्मचाऱ्याला आणि कंपनीला हजार रुपये मिळणार आहे. तसेच दुसरा कर्मचारी जर समजा त्यांनी दहा हजार ते वीस हजार पगार मासिक वेतनावर ठेवलेला असेल तर त्या कंपनीला दोन हजार रुपये मिळणार आहेत. आणि तसंच वीस हजार ते एक लाख रुपये मासिक पगार देणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांना त्या कंपनीला मिळणार आहे तीन हजार रुपये. म्हणजे त्या कर्मचाऱ्यांना नाही बरं का, त्या कंपनीला मिळणार आहेत एकूण हे एक हजार, दोन हजार आणि तीन हजार. म्हणजे कर्मचाऱ्याला जे मासिक वेतन देत आहेत त्या, त्या हिशोबानुसारच त्या कंपनीला एक हजार, दोन हजार किंवा तीन हजार अशा प्रकारे मिळणार आहे. मग फक्त कंपनीला आणि यामध्ये अतिरिक्त कर्मचारी म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान कंपनीने नव्याने भरती असलेले आणि ई पी एफ मध्ये नोंदणीकृत असलेले कर्मचारी याला पात्र असतील. तर मित्रांनो, प्रश्न आता असा हा पाचवा आहे की या योजनेमध्ये सामील होण्यासाठी काय काय करावं लागेल. तर बघा, या योजनेमध्ये सामील होण्यासाठी ना कर्मचाऱ्यांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची आवश्यकता आहे. आता यासाठी फक्त कंपन्या तुमची माहिती ई पी एफ ओ ला देतील, तिथून पुढे तपशील सादर होताच तुम्ही या योजनेला पात्र व्हाल. तरीही मित्रांनो, तुम्हाला या चार गोष्टी मात्र लक्षात ठेवाव्या लागणार आहेत बरं का. त्या कोणत्या, तर नीट ऐका. तर तुमचा आधार क्रमांक तुमच्या बँक खात्याशी जोडलेला असावा आणि बँक खाते एन पी सी आयशी जोडलेलं असावं. तुमचा जो काही म्हणजे U N number, E F O number मध्ये सक्रिय असावा किंवा कंपनी जोडताना तुमच्या आधार कार्ड आणि बँक तपशील आणि पॅन कार्डची तिथे तुम्ही योग्य माहिती दिलेली असावी. आता दुसरी म्हणजे आठवड्यासाठी आर्थिक साक्षरता कार्यक्रम पूर्ण करणे अनिवार्य असणार आहे आणि ही माहिती कंपनी किंवा ई पी एफ ओ ला पोर्टलवरून उपलब्ध असेल. आता या पुढचा प्रश्न असा आहे तो म्हणजे या योजनेअंतर्गत पैसे पी एफ मध्ये जमा होतील की थेट बँकेच्या खात्यामध्ये जमा होतील? तर मित्रांनो बघा, या योजनेअंतर्गत पैसे थेट बँकेमध्ये जमा होतील. कर्मचाऱ्यांना दोन आठवड्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी द्वारे पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत आणि ते आधारशी जोडलेल्या बा-, बँकेच्या खात्यामध्ये जमा केले जातील. हे पेमेंट ए बी पी एस द्वारे केले जातील. आता म्हणजे याचप्रमाणे कंपन्यांना मिळणारी एक ते तीन हजार रुपयाची रक्कम देखील बँक लिंक बँक खात्यामध्ये जमा म्हणजेच हस्तांतरित तिथे केली जाईल. तथापि रकमेचा काही भाग कर्मचाऱ्यांसाठी म्हणजेच बचत खात्यात किंवा ठेव खात्यात हा जमा केला जाऊ शकतो, जेणेकरून बचत वाढवता येईल आणि त्यातून फक्त तुम्हाला एक आधार मिळणार आहे, परंतु हे पी एफ खात्यापेक्षा वेगळं असेल. तर आता बघा, पुढचा एक जो प्रश्न येतो तो जर कर्मचाऱ्यांना सहा महिन्यापूर्वी नोकरी सोडली तर त्याला लाभ मिळेल का? तर याचं उत्तर आहे नाही. म्हणजेच सहा महिन्यापूर्वी जर तुम्ही नोकरी सोडली असेल तर कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत त्याला ही रक्कम मिळणार नाहीये आणि एकूणच यासोबत कंपनीला त्या कर्मचाऱ्यांसाठी ही रक्कम मिळणार नाहीये. म्हणजे कर्मचाऱ्याला तर मिळणारच नाहीये, कंपनीला देखील मिळणार नाहीये. आधीच ई पी एफ ओ मध्ये नोंदणीकृत आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये आणि ही योजना विशेषतः ई पी एफ ओ मध्ये पहिल्यांदाच नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, परंतु ही नोकरी फक्त खाजगी कंपन्यांकडूनच दिली जाईल. पुढचा प्रश्न असा आहे की सरकार या योजनेअंतर्गत नवीन नोकऱ्या देईल का? तर नाही. पंतप्रधान विकसित भारत योजनेअंतर्गत सरकार थेट नोकऱ्या देणार नाही, कारण ही योजना खाजगी क्षेत्रात रोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेचे उद्दिष्ट दोन वर्षात साडेतीन कोटी नोकऱ्या निर्माण करणं आहे, परंतु या नोकऱ्या फक्त ई पी एफ ओ नोंदणीकृत कंपन्यांमार्फतच निर्माण होतील. आता यामध्ये कारखाने म्हणजे स्टार्टअप, लघु व्यवसाय आणि अनेक लहान संघटित कंपन्या याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत. तर मित्रांनो, आता बघा की ही योजना देशाच्या म्हणजे सर्व भागात लागू होईल का?
तर हो, ही योजना राष्ट्रीय पातळीवर सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी कोणतीही प्रादेशिक मर्यादा नाहीये. ही योजना सर्व ई पी एफ ओ नोंदणीकृत खाजगी कंपन्यांसाठी आणि पहिल्यांदाच काम करणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. मग ते भारतातील कोणत्याही राज्यात, केंद्रशासित प्रदेशात, ग्रामीण भागात किंवा शहरी भागात राहत असले तरी सुद्धा त्यांना याचा लाभ होईल. आता पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या योजनेत चुकीची माहिती दिली तर तुम्हाला काही शिक्षा होऊ शकते का? तर त्याचंही उत्तर हो आहे. कारण जर कोणत्याही कर्मचाऱ्याने या योजनेचा लाभ घेण्यासाठी चुकीची माहिती दिली तर त्याला ही रक्कम मिळणार नाही आणि कायदेशीर जी काही आहे ती तरतूद केलेली आहे शिक्षेची, त्याला ती शिक्षा होऊ शकते. म्हणजे चुकीची माहिती काय असेल तर कर्मचाऱ्यांकडून खोटा आधार क्रमांक किंवा बँक खात्याची माहिती देणं, आता त्याचा यू एन आधी सक्रिय असताना तो पहिल्यांदाच ई पी एफ मध्ये नोंदणीकृत असल्याचा दावा करणं म्हणजेच, किंवा दुसरी गोष्ट चुकीच्या पगाराचा तपशील देणं, जसे की एक लाखापेक्षा जास्त कमी पगार दाखवणं जेव्हा प्रत्यक्षात त्याचा पगार जास्त असला पाहिजे किंवा असू शकतो. त्याच्या कंपनीकडे सुद्धा चुकीच्या कर्मचाऱ्यांची तपशील देणे, जसं की अतिरिक्त कर्मचारी चुकीचे दाखवणे किंवा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा आणि, आणि जॉईनिंगच्या तारखेत फेरफार करणे, ई सी आर फॉर्ममध्ये काही चुकीची माहिती सादर करणे, ई पी एफ ओ मध्ये आधीच नोंदणीकृत कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच नवीन कर्मचाऱ्यांसाठी नोंदणी करावी लागेल. म्हणजेच हे सगळं तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, या चुका तुम्ही करायच्या नाहीयेत. कंपनीच्या ज्या कर्मचाऱ्यांची माहिती तपासली जाते, जर कोणतीही अनियमितता किंवा चुकीची माहिती आढळली तर प्रोत्साहन रक्कम म्हणजेच ही जी प्रोत्साहन रक्कम पंधरा हजार रुपये तुम्हाला कंपनीला आणि कर्मचाऱ्यांना मिळणार आहे ती मिळणार नाही. शिवाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा वेगळी होऊ शकते. तर आता मित्रांनो, व्यापाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल का हो? तर हो, या योजनेअंतर्गत व्यापाऱ्यांनाही फायदे याचे मिळणार आहेत. जर त्यांनी ई पी एफ ओ मध्ये नोंदणी केली असेल आणि योजनेच्या अटी त्यांनी जर पूर्ण केल्या असतील तर या योजनेमध्ये व्यापारी म्हणजेच कोण तर खाजगी क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कामावर ठेवणारे, यामध्ये दुकानदार, लहान कंपन्या आणि पन्नास पेक्षा कमी कर्मचारी असलेले स्टार्टअप्स असलेले छोटे व्यवसाय याच्यामध्ये समाविष्ट आहेत. तर मोठ्या कंपन्या म्हणजे कोण तर कारखाने, उत्पादन युनिट्स किंवा सेवा क्षेत्रातील कंपन्या ज्यांचे पन्नास पेक्षा जास्त कर्मचारी आहेत त्यांच्याकडे काम करतात. आता जर एखादी म्हणजे व्यक्ती स्वयंरोजगार करत असेल, म्हणजे फ्रीलान्सिंग करत असेल, भाजीपाला किंवा फळे विकत असेल किंवा ती स्वतःचं दुकान चालवत असेल तर ती व्यक्ती ज्या ऑपरेटरकडे कर्मचारी नाहीयेत त्या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही, हे नोंद करून घ्या. कारण योजना कर्मचारी भरतीला प्रोत्साहन देण्यासाठी आहे, वैयक्तिक लेवलला नाही. आता एकूणच या योजनेमध्ये महिलांसाठी विशेष गटांसाठी काही अतिरिक्त लाभ आहेत का? तर नाही. या योजनेमध्ये महिलांचा कोणताही विशेष गट म्हणजे अनुसूचित जाती, जमाती, दिव्यांगी इत्यादी असं काही नाहीये. इतर श्रेणीसाठी कोणता अतिरिक्त लाभ नाहीये. ही योजना सर्व पात्र कर्मचाऱ्यांसाठी आणि कंपन्यांसाठी समानरित्या लागू केलेली आहे. कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये आणि कंपन्यांना जास्तीत जास्त तीन हजार रुपये समान प्रमाणात दिले जातील. मग ते कोणीही असू दे, महिला पुरुष, त्यांना ही समान वाटणी केली जाणार आहे. आता ही योजना कायमची चालेल का नाही किंवा काळानंतर थांबेल का? तर की पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना ही कायमची राहणार नाहीये. ती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चालू झालेली आहे आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी ही योजना बंद होईल. एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस नंतर नवीन भरतीसाठी या योजनेअंतर्गत ही रक्कम परत उपलब्ध होणार नाहीये. पण समजा या योजनेचा फायदा उत्पादन क्षेत्रात चार वर्षासाठी जरी असला, कारण सरकार स्वावलंबी भारतासाठी हे वचनबद्ध असं आहे, सरकार सांगताय पुढाकाराला प्रोत्साहन द्यायचं आहे असं सांगण्यात येते आणि एकूणच याशिवाय इतर कोणत्याही क्षेत्रातील फायदे फक्त हे दोन वर्षासाठीच याचे उपलब्ध असतील. पण केंद्र सरकारने या योजनेसाठी दोन लाख कोटी रुपयांचं बजेट हे निश्चित केलंय. आता तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकार दोन हजार सत्तावीस नंतर योजनेच्या यश आणि गरजेनुसार ही योजना परत लागू करू शकतं आणि अशी नवीन योजना जेव्हा केंद्र परत वाढवू शकतं किंवा त्याच्यामध्ये काहीतरी नवीन बदल घडून तेव्हा ती अजून ही चालू ठेवू शकतं. तर मित्रांनो, ही होती म्हणजेच पंतप्रधानांनी सुरू केलेली नव्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती. अठरा ते साठ वर्षापर्यंत काम करणाऱ्या लोकांना पंधरा हजाराची रक्कम ही दिली जाणार आहे. आता ही माहिती तुम्हाला एकूण डिटेलमध्ये मी दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. पंतप्रधानांनी सुरू केलेल्या या योजनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब फ्री आहे, त्यामुळे नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.